नमस्कार. शहादा नगरपालिकेत सर्वाधिक आठ हरकती, जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित होणार सुनावणी, निर्णयाकडे नागरिकांचे लक्ष लागून. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील चौघा पालिकांकडून प्रभाग रचना प्रारूप आराखड्यासंदर्भात हरकत घेण्यात दिनांक एकतीस ऑगस्ट अखेरची मुदत होती. या कालावधीदरम्यान चौघा पालिकांमध्ये एकूण सतरा हरकती घेण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सर्वाधिक आठ हरकती शहादा पालिकेअंतर्गत करण्यात आलेल्या प्रभाग रचनेबाबत घेण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या उपस्थितीत सदर हरकतीबाबत लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. यामुळे आता प्रभाग रचनेबाबत काय निर्णय होतो याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागून आहे. शहादा नगर परिषदेसाठी आगामी निवडणुकीकरता प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर केला आहे. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नगर अधिनियम एकोणीसशे पासष्टनुसार ही अधिसूचना मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आली. या अधिसूचनेनुसार शहादा नगर परिषदेमध्ये एकूण एकोणतीस सदस्य असतील, जे चौदा प्रभागामधून निवडले जातील. यापैकी तेरा प्रभाग दोन सदस्य असतील, तर एक प्रभागात तीन सदस्य असेल. या प्रभाग रचनेसंदर्भात नगरपालिकेकडून हरकती किंवा सूचना लेखी स्वरूपात मागवण्यात आल्या होत्या. यात प्रभाग क्रमांक सहासाठी जयवंत ब्रिजलाल मोरे आणि फिरोज खान रहीम खान यांनी आक्षेप नोंदवले आहेत. फिरोज खान यांनी प्रभाग क्रमांक सातवरही हरकत घेतली आहे. हाजी जिशान पठाण आणि सय्यद वाजिद सय्यद नफीस यांनी तक्रार दाखल केली आहे. सय्यद जावेद सय्यद हमीद यांनी देखील प्रभाग रचनेवर हरकत घेतली आहे. तर ॲडव्होकेट दानिश पठाण यांनी प्रभाग रचनेवर प्रभाग सीमांकन आणि निवडणूक नियमांचे उल्लंघनाबाबत आक्षेप नोंदवला आहे. नगरपालिकेच्या प्रभाग रचनेवरील हे आक्षेप आता प्रशासकीय स्तरावर तपासले जातील. संबंधित तक्रारदारांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्यानंतर हरकतीवर निर्णय घेतला जाईल. या आक्षेपामुळे निवडणुकीच्या प्रभाग रचनेमध्ये बदल होतो की जैसे थे स्थिती राहते, याकडे शहर वासियांचे लक्ष लागून आहे.